Audio Jungle.
Pahalgam दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात 30 एप्रिल रोजी गोरेगावात जनआक्रोश रॅलीचे आयोजन. सकल हिंदू समाजाच्या वतीने जास्तीत जास्त नागरिकांनी रॅलीत सहभागी होण्याचे आवाहन. गोंदिया. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे आतंकवादी हल्ल्यामध्ये 27 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेचा संपूर्ण देशभरात विरोध आहे. गोंदियाच्या गोरेगावमध्ये येत्या 30 एप्रिल 2025 रोजी बुधवारला सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास जन आक्रोश रॅलीचे आयोजन करण्यात येणार आहे. गोरेगाव शहरातील ठाणा चौक ते दुर्गा चौकपर्यंत, त्यानंतर बसस्थानक चौकपर्यंत ही जन आक्रोश रॅली निघणार आहे. या रॅलीमध्ये जास्तीत जास्त हिंदू समाज बांधवांनी सहभागी होण्याचे आवाहन सकल हिंदू समाज गोरेगावच्या वतीने करण्यात आले आहे.
जय श्रीराम, वंदे मातरम, भारत माता की जय. गेल्या 22 तारखेला काश्मीरमधील पहलगाम येथे अत्यंत निंदनीय आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना घडली. पाकिस्तानी आतंकवाद्यांद्वारे तिथे गेलेल्या हिंदू पर्यटकांवर निर्मम हत्या करण्यात आली, गोळीबार करण्यात आला. त्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज गोरेगावतर्फे भव्य अशा जन आक्रोश रॅलीचे आयोजन केले आहे. तरी पण तालुक्यात राहणाऱ्या समस्त हिंदू बांधवांना माझी आग्रहाची विनंती आहे, त्यांनी आपली सर्व कामे बाजूला सारून आपल्या समाजासाठी आणि या धर्मरक्षणासाठी, देशहितासाठी जास्तीत जास्त संख्येने या जन आक्रोश रॅलीमध्ये सहभाग नोंदवावा. ही रॅली 22 आपल्या 30 तारखेला ठाणा रोड इथून सुरू होऊन गोरेगाव चौकातील बसस्टॉप येथे संपन्न होणार आहे. तरी पण समस्त हिंदू बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने या रॅलीमध्ये सहभागी होऊन हिंदू असल्याचा परिचय द्यावा. जय श्रीराम.